कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं जाणार? दोन हजार सव्वीसची टोटल येते एक आणि कर्क राशीचा स्वामीग्रह आहे चंद्र. कर्क राशी ही एक वॉटर एलिमेंट राशी आहे. कर्क राशीचे लोक हे रिलिजियस, प्युअर हार्टेड आणि इमोशनल असतात. दोन हजार सव्वीसमध्ये यांना सडनली फायदे होणार. जे लोक रिसर्चरमध्ये त्यांना जास्त फायदा होणार. दोन हजार सव्वीसमध्ये प्रॉपर्टीज घेण्याचे आणि व्हेकल घेण्याचे योग आहेत. तुम्हाला यावर्षी जे लोक तुमच्यावर नजर लावतात अशा लोकांपासून लांब राहायचं आहे. तुम्ही जे पण लोन घेतलेले आहे ते कमीत कमी करायचा प्रयत्न करा. तुमच्या वडिलांच्या स्वास्थ्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतात. यावर्षी तुम्हाला त्यांच्या प्रकृतीची जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. सर्जरी होण्याची पण शक्यता आहे. यावर्षी तुम्ही जरा जास्तच इमोशनल होऊ शकता. कौटुंबिक वाद होण्याची शक्यता आहे. वाद न वाढवता आपल्या शब्दांवर कंट्रोल ठेवा. करिअरमध्ये चांगल्या गोष्टींसाठी चेंजेस होऊ शकतात. तुम्ही या वर्षी शांत स्वभावाचे बनणार आहे. थायरॉईडचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. मद्यपानापासून यावर्षी लांब राहायचं आहे. नवीन बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. तुमच्या रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. रिलेशनशिप वाईज तुमच्यासाठी चांगला आहे. यावर्षी तुम्हाला महादेवाची पूजा करायची आहे आणि गुलाबाचं अत्तर असतं ते वापरायचं आहे.